इकडे इकडे गाड्या लागल्या होत्या. मी म्हणतो आपली बाईक कुठे आहे? आले गेल्यावर आले कसं माझं उरलं उतरला आले आणि दाबले मला. मी बाबा केलं नाही त्याला. हा उतरला, गाडीचा फोटो काढला, प्रायव्हेट गाडी आहे म्हणला, अड्ड्याला धरून नाही द्यायचं. तुमच्या अंगावर पाणी आलं. तिथलं लातूर जिल्हा वाचतो बरोबर गाड्या ठेवून जाम म्हणलं आहे म्हणलं फाडे म्हणला. भाऊजीला फोन लावला तुमच्या बबडे भाऊजीला, तरी मला अर्ध्या घरात राहतो म्हणून त्याच्या आईला बरोबर फोन लावलो, काढायला फोन लाव म्हणला, घेतला काढायला फोन करून मला. अरे भाऊ तुमचा मेवना फोटो काढले म्हणजे माझ्या गाडी गाडी आपल्याला भाऊ म्हणला गाडी जर
नाही नाही, तसा विषय नाही. आता आपलं सुद्धा क्लिअर आहे तर आपलं सुद्धा नाही वाटत बसत नाही गाड्या क्लिअर असणार.
हा, नाही भाऊ काय.
माझ्या हाताने सजवलं होतं माझ्या झुम झुम वाजते घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा, छुम छुम वाजते घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा, होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा, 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 तो चटचट सोन्याचा.
सिद्धिविनायक सिद्धटेक, बल्लाळेश्वर पाली रायगड, वरद विनायक महाड रायगड, श्री चिंतामणी थेऊर पुणे. आता हे सर्व अष्टविनायकचे दर्शन. तसेच या ठिकाणी काका श्री काका गणेश मंडळ प्रकाशनगर यांच्या वतीने हा अष्टविनायकाचा देखावा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. या ठिकाणी बरेच असे महत्त्वाचे कार्यक्रम या गणेश मंडळाच्या माध्यमातून होत असतात. आपण ते नक्कीच पाहणारच आहोत. तोपर्यंत आपण श्रीच्या मूर्तीचे दर्शन करूया. श्रीची मूर्ती अतिशय सुंदर आकर्षक आहे. सर्वांना विनंती, ज्यांना कुणाला आपल्या खाजगी वैयक्तिक कारणास्तव श्री गणेशाचे दर्शन लातूरमधले करता येत नाही, त्यांनी आपले हे Satya Latur s YouTube चॅनलच्या माध्यमातून सर्वच गणेशाचे दर्शन घरी बसल्या घेऊ शकता. फक्त एवढंच काम करा, तुम्ही दर्शन घेतल्यानंतर तो व्हिडिओ दुसऱ्याला शेअर करा, कारण त्यालाही दर्शन घेता येईल. हे पहा, श्री काका गणेश मंडळ प्रकाशनगर लातूर यांच्या श्रीच्या मूर्तीचे आता दर्शन आपल्याला या ठिकाणी आपल्या Satya Latur s YouTube चॅनलच्या माध्यमातून देत आहोत. आणि सर्वांना विनंती आहे की व्हिडिओला लाईक शेअर तर तुम्ही करता, पण शेअर जास्त करा, ज्यामुळे सर्वाला श्री गणेशाचे दर्शन होईल. चालू आहे. काका गणेश उत्सव 2025, दत्त मंदिर प्रकाशनगर लातूर, 101 सायकलींचा भव्य लकी ड्रॉ. या गणेश मंडळाकडून हा एक नवीन अभिनव उपक्रम आहे, ज्याच्यामध्ये पर्यावरणपूरक आणि पर्यावरणाविषयी जागृती करण्याचं या मंडळाचं धाडस आहे. आणि मंडळाचे तुम्ही पाहू शकता आधारस्तंभ मान्य श्री श्रीकांत भाऊ कातळे, संस्थापक अध्यक्ष. आणि या ठिकाणी आणखी एक त्यांचा उपक्रम आहे, श्री गुरुबाबा औशेकर महाराज. श्री गुरुबाबा औशेकर महाराज यांचे चक्रीय भजन 29/8/2025 रोजी सायंकाळी 7 वाजता संपन्न होईल. तसेच मंडळाच्या आता जे अभिनव उपक्रमाबद्दल आपण बोललो, 101 सायकलीचा भव्य लकी ड्रॉ, तोही आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
म्हणलं शिका बिका करणं कळत नाही, म्हणलं पाठवून बाजूला लावून म्हणलं. त्याच्या ॲटोमध्ये गाडी नेऊन काढा कोण बसावं म्हणलं, त्याच्या शिका नाही राव. जमे काय झालं तिकडचं?
या ठिकाणी पहा, अशा 101 भव्य अशा सायकली या ठिकाणी थांबवण्यात आलेल्या आहेत आणि लकी ड्रॉच्या माध्यमातून सर्व भावी भक्तांना पर्यावरणपूरक संदेश म्हणून या सायकलचं लकी ड्रॉमधून वितरण होणार आहे. यांच्या अशा अभिनव उपक्रमाला सर्व लातूरमधून उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळत आहे. सर्वांना विनंती आहे की परत एकदा आपले चॅनल Satya Latur s या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गणेशोत्सव आपण सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओला आवडला तर लाईक सबस्क्राईब करा, पण शेअर जरूर करा, ज्यामुळे दुसऱ्याला एक घरी बसल्या बसल्या श्री गणेशाचे दर्शन होईल. थांबूया इथं आपण.